दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला प्रदोष काळात झाला होता. त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला datt jayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. या दिवशी भक्त दत्त महाराजांची मनोभावे पूजा करतात. अनेक दत्त मंदिरात होम हवन, दत्त महाराजांची पालखी निघते, तसेच पाळणा देखील हलवला जातो. तर अनेक ठिकाणी या दिवशी अन्नदान व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. दत्त महाराजांच्या गुरुत्वाचे प्रतीक मानले जाते. गुरु मानून त्यांची सेवा करण्यात येते. म्हणूनच दत्तांना dattguru असे म्हणतात. मात्र त्यांचा दत्त या नावाचा अर्थ काय आहे हे अनेकांना माहीत नाही. तसेच दत्त महाराजांना dattatray का म्हणतात यामागे देखील विशेष कारण आहे. माता अनुसुयाचा पुत्र dattguru. माता अनुसुया आणि ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्री ऋषी यांनी पुत्रप्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या तपश्चर्येतून देवगण प्रसन्न झाले व ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींनी त्रिगुण रूपात माता अनुसयाच्या पोटी जन्म घेतला. त्यामुळे dattgurunna त्रिगुण अवतार म्हटले जाते. ते साक्षात महादेव, विष्णू व ब्रह्मदेव यांचे अंश आहेत. अशा रीतीने dattgurunचा जन्म झाला. दत्त या नावाचा अर्थ आहे दान करणे, एखादी वस्तू देणे. देवाने दान केलेला किंवा साक्षात ईश्वराने दिलेली गोष्ट म्हणजे दत्त होय. आपण अनेकदा ऐकतो संतान दत्तक घेणे, याचा अर्थ कोणाकडून तरी ती गोष्ट घेणे किंवा कोणी आपल्या पदरी दान करणे. माता अनुसयेला त्रिमूर्तीकडून मिळालेली भेट म्हणजे दत्त होय. तर dattatray या नावाचा अर्थ काय? दत्त म्हणजे दिलेला किंवा दान केलेला. मात्र साक्षात ब्रह्मा आणि विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींनी दिलेला पुत्र म्हणजे दत्त होय. माता अनुसया आणि अत्री ऋषी यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्रिमूर्तींनी पुत्ररूपात अनुसया मातेच्या पोटी जन्म घेतला. अत्री ऋषींना केलेले पुत्रदान म्हणजे dattatray. दत्त म्हणजे दान दिलेला आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींना प्रदान केलेला पुत्र. त्यामुळे dattgurunna dattatray असे म्हटले जाते.